नमस्कार मित्रांनो, आपल्या देशात हृदयविकार म्हणलं की छातीत धडकी भरते. पूर्वी हा आजार साठीनंतर यायचा, हळूहळू हळू आता तो तरुण होत गेलाय आणि तिशीतही त्यांनी डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. नुकतंच हिंजवडीत पुण्यामध्ये एका सव्वीस वर्षीय मुलीचा हृदयविकाराने मृत्यू झाला. पूर्वी हा आजार साधारण श्रीमंतांचा आजार असं मानलं जायचं, मात्र हळूहळू आता तो मध्यमवर्गीय घरात सुद्धा सुखाने नांदू लागलेला आहे. आणि ह्याची अनेक बरीच कारणं, उपाय हे सगळं चालू आहे. मात्र आपण एका डॉक्टरांची आज गोष्ट ऐकणार आहोत ज्यांना हृदयविकार आला चाळीशीमध्ये आणि मग त्यांनी आपल्या हृदयविकाराचा अनुभव या पुस्तकात नोंद केलाय. पुस्तकाचं नाव आहे Maza Sakshatkari Hrudayrog. पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर अभय बंग. पुस्तकाविषयी जाणून घेण्याआधी आपण थोडंसं लेखकांविषयी जाणून घेऊ. डॉक्टर अभय बंग आणि त्यांच्या पत्नी सौ राणी बंग ह्यांनी गडचिरोलीमध्ये समाजकार्याला सुरुवात केली. सर्च म्हणून त्यांची एक संस्था आहे ज्याच्या माध्यमातून ते समाजकार्य चालवतात. प्रामुख्यानं बालमुक्ती किंवा व्यसनमुक्ती हे त्यांचे प्रश्न हे ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात. आता मूळ विषयाकडे वळूयात. डॉक्टर साधारण चाळीशी ओलांडल्यानंतर बेचाळीस वर्षाचे असताना एक दिवशी सकाळी चालायला गेले आणि साधारण शंभर पावलं चालल्यानंतरच त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या छातीत जोरदार कळ येते. मग ते परत घरा घरी आले. ॲसिडिटी आहे असं वाटल्यामुळे त्यांनी ॲसिडिटीची गोळी घेतली. थोडा वेळ थांबले. मग आपल्या पत्नी त्यांना घेऊन ते परत पुन्हा एकदा चालायला गेले. परत साधारण शंभर एक पावलं चालल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की पुन्हा एकदा छातीत दुखतंय. यावेळेस त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की मला खूप त्रास होतोय, मला चालवत नाहीये. ते घरी आले, ई सी जी काढला गेला आणि त्यांनी स्वतःच आपला ई सी जी पाहिला आणि ठरवलं की डॉक्टरांना भेटायची गरज आहे किंवा हृदयरोग तज्ज्ञांना भेटायची गरज आहे. ते तातडीनं गडचिरोलीतून नागपूरला आले. त्यांच्याच एक सर जे होते त्यांना दाखवलं, त्यांच्या इथं ते ॲडमिट झाले. खरं तर इथून या पुस्तकाची खऱ्या अर्थानं सुरुवात होते. इथून पुढं डॉक्टरांनी डॉक्टर अभय यांनी सांगितलंय की त्यांना नेमक्या नेम काय शरीरात सिग्नल मिळत होते, म्हणजे मागच्या काही दिवसापासून त्यांना शरीर सांगत होतं की काहीतरी त्रास होतोय आणि त्यांचं दुर्दैवाने या गोष्टीकडे दुर्लक्ष झालं होतं. म्हणजे त्यांना ते एकदा न्यूयॉर्कला गेले होते आणि पुस्तकाची क्रेट पेटी ती उचलून ठेवताना त्यांच्या छातीत दुखत होतं, मात्र त्यांचं विमान उशीर होईल म्हणून त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते भारतात परतले. मग डॉक्टरांकडं इथं भारतात आल्यानंतर डॉक्टरांना भेटले, ट्रेडमिल टेस्ट झाली, तिथं मात्र ती टेस्ट नॉर्मल आली, त्यामुळे त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं. किंवा इतरही वेळी त्यांना थोडा थोडा त्रास जाणवत होता, मात्र त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे त्यांना मोठा हृदयविकाराचा झटका हा आला होता.
मग त्यांच्या पुढं त्यांनी सांगितलंय की डॉक्टर बिडवई जे होते, ज्यांनी त्यांच्यावर उपचार करत होते, त्यांनी कसं त्यांच्यावर उपचार केले, त्यांनी पुढं काय त्यांना काळजी घ्यायला सांगितली. त्याचबरोबर त्यांनी त्यांचे लिपिड प्रोफाईल म्हणा किंवा जे कोलेस्ट्रॉल होतं ते नॉर्मल रेंज ही कशी फसवी आहे त्याचंही त्याच्यात विश्लेषण केलेलं आहे. मग डॉक्टरांनी आहारात बदल केले, व्यायामाला सुरुवात केली आणि त्यांचं वजन कमी करत त्यांनी आपलं हृदय मजबूत बनवायला प्रयत्न केला. हे फक्त या पुस्तकात नाही आहे, याच्यात दुसरी जी बाजू आहे म्हणजे डॉक्टरांनी आहारात बदल केले, व्यायाम वाढवला आणि शारीरिक बदल तर केलेच, मात्र योग्य योग किंवा त्याचा अभ्यास किंवा आध्यात्मिक जे त्यांनी स्वतःच्या जीवनात बदल केले हे जास्त वाचण्यासारखे आहेत. आणि ते नुसतं एवढंच नाही सांगत की मी योगा करायला सुरुवात केली आणि मला त्याचा कसा फायदा झाला, मात्र त्यांना स्वचा कसा अनुभव झाला, या सगळ्यातनं त्यांनी जीवनाकडे बघायचा दृष्टिकोन कसा बदलला आणि त्याचा त्यांना दैनंदिन जीवनात कसा फायदा झाला हे यात जास्त वाचण्यासारखं आहे. डॉक्टरांनी शेवटी बरेच सूची दिलेली आहे की काय खावं, काय टाळावं किंवा कशा पद्धतीनं आपण व्यायामाला सुरुवात करू शकतो आणि तो कशा पद्धतीनं वाढवत न्यायची गरज आहे आणि नेमकं तुमचं जीवन कसं असलं पाहिजे. एका ठिकाणी अतिशय सुंदर त्यांना डॉ त्यांचे जे डॉक्टर होते उपचार करणारे त्यांनी अतिशय छान वाक्य सांगितलेलं आहे. ज्यावेळेस तुमचे लोक म्हणतात की तुम्ही खूप कृश दिसायला लागलात, काही आजार आहे का, त्यावेळेस समजायचं की आपण अगदी फिट आहोत, आपल्याला काही झालेलं नाही. हा त्याचा पॅरामीटर आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे अतिशय छान पुस्तक आहे. एक मात्र डॉक्टरांनी अतिशय व्यवस्थित सूचना केलेली आहे की प्रत्येक माणूस वेगळा आहे, त्याला लागू पडणारी औषधं वेगळी असतात, लागू पडणारा व्यायाम वेगळा असतो. त्यामुळे या पुस्तकाच्या आधारावर कुठलाही उपचार करू नका, आपल्या वैयक्तिक डॉक्टरांना भेटा, त्यांचा सल्ला घ्या. मात्र हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. एका डॉक्टरांच्या आयुष्यात आलेला हार्ट अटॅक आणि त्याच्यातून त्यांच्या आयुष्यात झालेला बदल हे सगळं यातनं अनुभवण्यासारखं आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. तसंच आपला चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर तो नक्की करा आणि या व्हिडिओचे कमेंट्समध्ये मला तुमचा अभिप्राय कळवा. धन्यवाद.